चला तर मंडळी, काबली चना आणि लाल चना याच्यापासून एकदम जबरदस्त रसरशीत इथं आज उसळ बनवणार आहे. दोन प्रकारचे चणे घेऊन आज आपली एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आजची आपली उसळ बनणार आहे. खूप सारी तुम्ही रेसिपी बघितली असेल, पण ही रेसिपी युनिक आहे. एंडपर्यंत पाहत राहा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. तर चला मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर वेळ न घालवता आजची रेसिपी आपण लोक स्टार्ट करूया. तर चला मंडळी, मी इथे घेतलेली आहे अर्धी अर्धी वाटी दोन्ही चणे, काबली चणा आणि लाल चणा. दोन तास भिजत घातलेले आणि दोन ते तीन सिट्या इथं घातलेल्या आहे. तर सकाळी उठल्याबरोबर हा तुम्ही प्रोसिजर करू शकता किंवा रात्रीने सुद्धा करू शकता. रात्री भिजवत घालायचे, सकाळी दोन ते तीन सिट्या घालायचे, म्हणजे लवकर फटाफट सकाळचा नाश्ता बनवून तयार होतो. ही दोन्ही प्रोसिजर मी पहिल्यांदा करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं फ्राय करायची आहे, आपल्याला चटपटीत बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी दोन टीस्पून मोठ्या साईजमध्ये इथे ऑइल घालणार आहे. तर तुम्ही चण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मी अर्धी अर्धी वाटी म्हणजे पन्नास पन्नास ग्रॅम दोन्ही चणे घेतलेले होते. शंभर ग्रॅम दोन्ही चणे चांगले भिजून मोठ्या साईजमध्ये बनवून तयार होतात. तर थोडंसं ऑइल गरम झाल्यानंतर इथं जिरं घालायचं, थोडंसं परतल्यानंतर इथं कढीपत्ता घालायचा. आता चवीनुसार बेसिक मसाले जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते मसाले इथं घालू शकता आणि मस्त असा रसरशीत चण्याची उसळ बनवून तयार करू शकता. तर मी इथं घेतलेला आहे मोठ्या साईजचा इथं व्हाईटवाला कांदा, चांगला बारीक चॉप करून घेतलेला आहे. याला सुद्धा लालसर थोडासा भाजून घ्यायचा. मीडियम गॅसवरच सगळी प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची. आता इथं तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. तर आता मी इथं अर्धा टीस्पून मीठ घालून घेतलेला आहे, म्हणजे कांदा लवकर भाजून तयार होतो. तर आता बघू शकता तुम्ही थोडासा हलकासा भाजून तयार झालेला आहे. काही बेसिक मसाले म्हटलं की गरम मसाला, लाल पावडर, हळद पावडर, इथं तुम्ही जे तुम्हाला आवडत असेल ते मसाले घालू शकता. तर मी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये इथं बनवत आहे. अर्धा टीस्पून इथं हळद घालायची, आमचूर पावडर घालायचं अर्धा टीस्पून, गरम मसाला घालायचा अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पूनच घातलेला आहे. तर काही इथे लाल मिरची पावडर वगैरे तुम्ही घालू शकता, पण मी तर लिक्विड फॉर्ममध्ये घालणार आहे, त्याच्यामुळं मी इथं लाल पावडर घातलेलं नाही. तर इथं लिक्विडमध्ये रेड चिली पावडर सॉस आहे माझ्याजवळ, मी ते घालत आहे. कमीत कमी एक ते दोन टीस्पून घालायचं. ग्रीन मी इथे घेतलेली आहे, ते सुद्धा इथं घ्या घालून घ्यायचं आपल्याला. आता या जागी तुम्ही ह हिरव्या मिरचीचा ठेचा घालू शकता. मी दोन्ही इथे लाल मिरचीचं जे वाटण राहते ते सुद्धा तुम्ही इथं घालू शकता. दोन टमाटर मी इथं वाटून घेतलेले आहे, ते सुद्धा तयार करून घ्यायचे. थोडंसं सोया सॉस एक टीस्पून घालून घ्यायचं. तर इथे तुम्ही टमाटर सॉसचा वापर करू शकता, मी ते सुद्धा घालणार आहे. पण जे ओरिजिनल टमाटर सॉस आपण घरी टमाटरपासून बनवतो तोच घालायचा. आता इथे एक टीस्पून घालायचं, म्हणजे एक ते दीड टीस्पून घातलं तरी चालेल टमाटर सॉस. त्याने मस्त असा खट्टा मिठ्ठा चटपटीत आता आपलं इथे बनवून तयार होतात.
तर बेसिक मसाले जे तुमच्याजवळ असेल ते घालू शकता. आता इथं मी चिली फ्लेक्स जे आहे लिक्विड फॉर्ममध्ये ते घातलेलं आहे, ग्रीन चिली फ्लेक्स होतं ते घातलेलं आहे. तुम्ही सुके पावडरसुद्धा घालू शकता. तर आता तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेतलेलं आहे. आता हे चणे ॲड करून घ्यायचे. चांगले दोन ते तीन मिनटं आपल्याला मिक्स करायचे. थोडंसं इथं कोथिंबीर घालून घ्यायचं. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं, एक टीस्पून इथं मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे, तुम्ही बेसनसुद्धा घालू शकता. आता कॉर्नफ्लॉवर म्हटलं की सर्वांना आश्चर्यचकित वाटते की इथे बेसनाचा बरेचसे लोक वापर करतात, पण कॉर्नफ्लॉवर जसं घातलं की कुरकुरीत राहतात, नरम पडत नाही आणि एक दुसऱ्याला चिपकणारसुद्धा नाही. मोकळे मोकळे इथं रसरशीत आपले चणे बनवून तयार होतात. ही उसळ एकदम नवीन आहे, नवीन पद्धतीची मी तुम्हाला स्टिक दाखवलेली आहे. हे सुद्धा तुम्ही वापरून बनवून खाऊ शकता आणि टेस्ट मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मी आता इथे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर लास्टमध्ये कोथिंबीर घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण याच्यामधलं जेवढे सॉस जे आहे थोडंसं ड्राय करून घ्यायचं. तर बघू शकता मी झाकून आता दोन ते तीन मिनटं ठेवणार, म्हणजे मसाले हे पूर्ण ऑब्झर्व होणार चण्यामध्ये. त्याच्यानंतर आपण गॅस बंद करणार. तर दोन ते तीन मिनटं मस्त इथं आता आपले चणे जे आहे परफेक्ट इथं आपले फ्राय झालेले आहे आणि याच्यामधलं ऑइलसुद्धा निघालेलं आहे. तर चला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही मस्त रसरशीत मोकळेशार इथे आपले चण्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. नाश्त्यामध्ये किंवा कधीही एनी टाईम पाहुणे वगैरे आले किंवा कधीही तुम्हाला खायची इच्छा असली तर पटकन बनवून तयार होतात. फक्त चणे फक्त भिजवून घालायसाठी वेळ लागतात, बाकी काहीच वेळ लागत नाही. तर फटाफट रसरशीत एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आज आपण ही चण्याची उसळ बनवून तयार केलेली आहे. मिक्स चणे बनवून बघा, खाऊन बघा, नंतर कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत जा. तर भेटू अशाच एक चटपटीत नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.